नमस्कार मित्रांनो, gharo ghari matichya chuli या मालिकेच्या पुढील भागात आपल्याला असं बघायला मिळतंय. जानकी गुलाबला सांगत असते की गुलाब दादा, मला असं वाटतंय की त्या डॉक्टरांचा नाक्यावर छोटासा ऍक्सिडेंट झाला होता, म्हणून मला त्यासाठी सीसीटीव्ही फुटेज हवं आहे. जानकी गुलाबला ते सीसीटीव्ही फुटेज आणायला सांगते, त्या गुलाबही त्यावर हो म्हणतो. तर इकडे ऐश्वर्या सारंगला म्हणत असते की ती जानकी ऐश्वर्या व्हायला बघते, पण ते कधीच शक्य नाही. आता तिचाच डाव मी तिच्यावर कसा उलटवते ना ते बघाच. सारंग मात्र तिच्याकडे बघतच राहतो. तर इकडे गुलाबने सीसीटीव्ही फुटेज जानकीला आणून दिलेले असतात. जानकी तो पेनड्राईव्ह लॅपटॉपला लावते आणि ते बघत असते. जानकीला मात्र एकदम धक्का बसलेला असतो. तर इकडे ऐश्वर्या मात्र सुमित्राचे कान भरत असते. ती सुमित्राला म्हणत असते की वेळीच जर हालचाल केली नाही तर ही सगळी काही प्रॉपर्टी ऋषिकेश दादांकडे जाईल. त्यामुळे सुमित्रा ही प्रॉपर्टीचा विचार करायला लागते आणि सुमित्रा रडवेला चेहरा घेऊन म्हणत असते की आता मी काय करू. ऐश्वर्या तिला सांगत असते की सरळ प्रॉपर्टीचे हिस्से मागा. हे ऐकून मात्र सुमित्राला धक्का बसलेला असतो. असेच मालिकेंचे पुढील अपडेट्स पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.